Chalisgaon शहरात संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी संत रोहिदास महाराज की जय असा जयघोष करत परिसर दणाणून सोडला. पूजनानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण परिसर आनंद उत्सवाच्या वातावरणाने भारावून गेला.
अखंड चर्मकार समाजाचे कुलदैवत संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या सहाशे एकोणपन्नासव्या जयंतीनिमित्त सर्व चर्मकार बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यानंतर समाजातील ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते संत रोहिदास महाराजांच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी संत रोहिदास महाराजांचे विचार, समता, बंधुता व सामाजिक न्यायाचा संदेश उपस्थितांना देण्यात आला. वक्त्यांनी आपल्या मनोगतातून संत रोहिदास महाराजांचे समाजासाठीचे योगदान, त्यांचे तत्वज्ञान व आजच्या पिढीने त्यांचा आदर्श अंगीकारण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला समाज कार्यक्रमाला समाजातील ज्येष्ठ नागरिक, नामवंत सामाजिक कार्यकर्ते, युवक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी एकत्र येत जयंती साजरी केल्याने सामाजिक एकोपा आणि बांधिलकीचे दर्शन घडले. कार्यक्रम शांततापूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. जयंतीनिमित्त शहरात विविध ठिकाणी शुभेच्छा फलक, घोषणाबाजी व सामाजिक उपक्रमांद्वारे संत रोहिदास महाराजांना अभिवादन करण्यात आले. या उत्सवामुळे चाळीसगाव शहरात आनंद, उत्साह आणि सामाजिक सलोख्याचे वातावरण निर्माण झाले. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.